महाराष्ट्र सरकारकडून बहिणींना मोठी खुश खबर आली आहे. लाडकी बहीण योजना तुमच्यासाठीच आहे. जर तुम्हाला या योजनेचे फायदे आणि नवीन अपडेट पाहायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशीच खरी अपडेट सर्वात आधी हवी असेल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झालेले आहे. बरेच दिवसापासून वाट पाहत असलेल्या लाडक्या बहिणींची आत्ताच प्रतीक्षा संपलेली आहे. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि हा दिवस अतिशय गोड असल्याचं दिसून येत आहे. आज बँकांमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींनी गर्दी केल्याचं चित्र कॅमेरामध्ये कैद झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेला आहे की पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन हप्ते जमा होतात. म्हणूनच हे हप्ते काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आले तर काहींना आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे, त्यामुळे बहिणींनो काळजी करू नका. आता सरसकट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होईल. लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यात फक्त सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ताच नव्हे तर तुमच्या खात्यामध्ये नवरात्र सणानिमित्त गॅस सिलेंडरचे सुद्धा आठशे तीस रुपये जमा होणार आहे. नवरात्री सणानिमित्त गिफ्ट सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि बहिणींनो, तुमच्यासाठी फक्त एकच खुश खबर नाही तर अजून दुसरी सुद्धा आहे. ते म्हणजेच आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे साहेबांची बैठक झाली आणि याच बैठकीमधून निर्णय घेण्यात आलेला आहे की आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये अठरा टक्के जी एस टी लावण्यात येत होता. अठरा टक्के जी एस टी लावण्यात येत होता. तर सरकारच्या निर्णयानुसार हे दोघी जी एस टी कमी करण्यात आलेले आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींना कमी प्रमाणात जास्त वस्तूंचा लाभ घेता येणार आहे. बघा बहिणींनो, तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तिच्यावर सुद्धा तुम्हाला कमी किमतीत मिळू शकते. म्हणजे तर याच्यावर जो कर होता तो कर सरकारच्या माध्यमातून कमी करण्यात आलेला आहे. तर अशा शंभर वस्तू आहे की ज्यांचा दर कमी झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, या शंभर वस्तू कोणकोणत्या आहे याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. परंतु लाडक्या बहिणींनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे हे फक्त आपण शून्य मिनिटात पाहूया. परंतु लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे यांनी आदेश दिला आहे की लाडक्या बहिणींनो केवायसी करून घ्या. केवायसी करणं लाडक्या बहिणींसाठी फायद्याचं होणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो केवायसी करा तरच तुम्हाला हप्ता मिळेल. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुम्ही केवायसी केली नाही तरी सुद्धा जमा होतील, पण पुढील हप्ता तुम्हाला एक सुद्धा येणार नाही.
त्यामुळे केवायसी करणे महत्त्वाचे आहे. तर केवायसी बद्दल कोणी भ्रम ठेवू नये, कारण योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशावरून केवायसी प्रक्रिया करणे बंधनकारक आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचे मागील हप्त्याचे पैसे अर्धवट आले असतील किंवा आलेच नसतील, मागील हप्ता थांबलेला असेल तर तुमच्यासाठी केवायसी प्रक्रिया अत्यंत फायद्याची आहे. म्हणजेच तुमचे हप्ते एका मिनिटात येतील. परंतु लाडक्या बहिणींनो, तुम्ही केवायसी करत असताना एक चूक करत आहे, त्या चुकीमुळे शासन तुम्हाला अपात्र करू शकते. म्हणजेच तुम्ही पन्नास ते साठ हजार रुपयांचं नुकसान करत आहे. लाडक्या बहिणींनो, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणकोणत्या चुका करायच्या नाहीये, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पाच वर्ष घेता येईल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही केवायसी प्रक्रिया पूर्ण केली असेल तर काळजी करू नका, लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. म्हणजे सरकारचं म्हणणं असं आहे की एकाच दिवशी सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होऊ शकत नाही. तर एका दिवसामध्ये पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे वितरित होत असतात, म्हणूनच टप्प्याटप्प्याने हे पैसे वितरित होतात. आज बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज सुद्धा आलेला आहे. ज्या बहिणींना आलेला नाही त्या बहिणींना येत्या काही दिवसातच मेसेज येणार नाही. बहिणींनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी हे पैसे आलेले नाही, पण काळजी करू नका, आजपासून पण आजपासून नव्याण्णव टक्के लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हे पैसे वितरित होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, काही ठिकाणी अफवा सुद्धा पसरत आहे, लाडकी बहीण योजना बंद झाली, परंतु लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालू राहील अशा प्रकारची माहिती आदिती मॅडम तटकरे यांनी दिली. परंतु या योजनेतून अनेक लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहे. आतापर्यंत सव्वीस लाख लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. आतापर्यंत भरपूर बहिणी या योजनेत पात्र होत्या, पण आता ई केवायसी मुळे या बहिणी अपात्र ठरल्या. तर लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू होऊन आता प्रत्येक लाडक्या बहिणींचे पैसे जमा होत आले आहे. परंतु लाडक्या बहिणींनो परंतु काही लाडक्या बहिणींचे हप्ते दोन तीन महिन्यापासून आलेले नाही, काहींना लेट आले, काही हप्ते अगोदर आले, परंतु आता असं होणार नाही. म्हणजेच बहिणींनो, आता तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार नाही. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या एक तारखेला, नोव्हेंबर महिन्याच्या एक तारखेला आणि डिसेंबर महिन्याच्या एक तारीख, जानेवारीची एक तारीख, म्हणजेच महिन्याच्या सुरुवातीलाच तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करावा लागेल. म्हणजे एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार नाही. राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींना आता प्रतीक्षा करावी लागणार नाही. लाडक्या बहिणींना आता एक तारखेलाच मेसेज येईल. परंतु लाडक्या बहिणींनो, तुम्ही या नवीन नियमांमध्ये बसत आहे का हे सुद्धा तुम्ही पाहायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, चोवीस जून दोन हजार चोवीस मध्ये सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तेव्हा सरसकट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत होते. पण सरकारने आता काही नवीन नियम लागू केलेले आहेत. परंतु सरकारने आता या योजनेचे नियम बदलवलेले आहे. म्हणजेच ई केवायसी या बहिणींची आता पडताळणी सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या नवीन नियमांमध्ये बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. याच लाडक्या बहिणींना या पाच आनंदी निर्णयाचा लाभ घेता येईल. याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे पैसे जमा होत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदेश दिलेले आहे, लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे सुद्धा जमा होत. तर बहिणींच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये गॅस सिलेंडरचे सुद्धा जमा होत आहे. परंतु ज्या ज्या बहिणींनी हे महत्त्वाची कामं केले त्यांनाच हा हप्ता मिळत आहे. ज्या बहिणी पात्र असतील त्यांच्यासाठी सरकारने आदेश दिलेला आहे, त्यांच्या खात्यात अडीच हजार रुपये जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती महिला व बाल विकास विभागाने दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचे भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत तुमची लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. म्हणजेच या योजनेत पात्र लाडक्या बहिणींना नक्कीच हप्ता मिळेल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अपडेट लवकर कळेल.